नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे फादर्स डे, तर त्याचबद्दल आहे ना इशूचं चाललं होतं केक बनव म्हणून मम्मी. तर मी घेतलेले आहेत तीन बिस्किट पुडे घेतले होते. एक जो आहे ना नाईन टाईम तो घेतला आणि एक पार्लेचा आणि दोन पार्लेचे आणि तो नाईन टाईमचा एक घेतला. त्यामध्ये ऑलरेडी शुगर होती, त्याच्यामुळं मी शुगर टाकली नाही, फक्त तेल टाकलं, दूध टाकलं, चांगलं मिक्स करून घेतलं ते बॅटर आणि नंतर आपला इनो टाकला आणि नंतर थोडंसं दूध टाकून मिक्स केलं. आणि ह्या ज्या पातेल्याला तेल लावून ठेवलं होतं त्यामध्ये मग टॅप टॅप करून घेतलं. आणि कढई आधीच आहे ना मीठ टाकून मी तापायला ठेवलेली होती. तर छान असं त्याला आता गॅसवरती आहे ना प्रीहीट करून ठेवलेलीच होती कढई. तर आता मी ठेवलेलं आहे त्यामध्ये ती पातेलं आणि आता झाकून ठेवते. तर पंधरा ते वीस मिनटानंतर मी एकदा चेक करणार आहे आता त्याला. तर आता पंधरा ते वीस मिनिट झालेले, तर आता एकदा बघते मी ओपन करून, तर म्हणजे कडेने शिजल्यासारखा दिसतोय आणि मध्ये ना आणखीन राहिला होता शिजायचा बाकी केक. आणखीन दहा मिनिटं मी ठेवला आणि त्याच्यानंतर छान असा केक आपला तयार झालेला होता शिजून. तर मधलं थोडंसं वाटते मला, तर आणखीन पाच मिनिटं मी ठेवलं आणि त्याच्यानंतरच मग मी बाकीचा जो केक आहे ना तर पाच मिनिटानंतर काढला. मग एकदम छान असा केक आपला तयार झालेला होता. पुढे बघ दिसेलच तुम्हाला आता बघा, पाच मिनिटानंतर आणखी काढलं मी आणि छान असा केक आपला तयार झालेला आहे. घरच्या घरी बिस्किटचा केक. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा मला. आणि फक्त इनोचा यूज केलेला आहे आणि घरचं तेल आणि बिस्किट आणि दूध ते मिक्स करण्यासाठी. त्याच्यानंतर मग म्हटलं बाहेरूनच काहीतरी मागवावं स्पेशल फौजींच्या आवडीचं. तर छोले भटुरे मी मागवले होते ब्लिंकेटवरून, तर तेच आले होते. आणि इशूला आणि हर्षूला भूक लागलेली, तर त्यांना आधी मी दिलेलं आहे काढून.
तर मी काढलं आणि त्याच्यानंतर दोघांना पण दिलं प्लेटमध्ये जेवायला. आणि त्याच्यानंतर इशूला विचारलं मी कसं कसं लागतंय म्हणजे, तर इशू म्हणले एकदम छान टेस्ट आहे. तर इशूने तर पोट भरून खाल्लं आवडीने. त्याच्यानंतर फौजी गेले होते पाणी आणायला, तर पाणी आणल्यानंतर मग आम्ही पण जेवण वगैरे केलं आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. आज होता रविवार, तर भाजी पण आणायची होती, कारण उद्यापासून फौजींचा चालू होणार आहे कोर्स. तर त्याच्यासाठी मग फौजी गेले ते नंतर केक कट केला आधी, नंतर गेले भाजी आणण्यासाठी. तर हे केक बघा किती मस्त आणि स्पॉन्जी झालेला होता.
त्यानंतर तिघांनी मिळून केक वगैरे कट केला. तर असं आम्ही छोटंसं घरच्या घरी फादर्स डेचं सेलिब्रेशन केलं. कट केल्यानंतर मग फौजींनी इशूला भरवलं, हर्षूला भरवलं आणि त्याच्यानंतर मला देत होते, पण मी नंतर आहे ना फौजींना चारला केक. आणि इशूने आहे ना घरच्या घरी कागदावरती लिहिलं होतं की हॅपी फादर्स डे, म्हणजे असं छोटंसं म्हणजे ग्रीटिंग कार्डसारखं तयार केलं होतं तिने. तिला म्हटलं कर, तिचं चाललं होतं तर मग तिला मी स्पेलिंग वगैरे लिहून दिली होती आणि मग तिने मनाने काढली ती स्पेलिंग.
आणि वरती ते जे आहे टू पापा फ्रॉम ईश्वरी ते मी लिहिलं आणि बाकीचं मधलं जे आहे ते तिनेच केले आणि फुलं वगैरे तिनेच काढली होती सगळी. मी इथं तुम्हाला तेच सांगते की इशूने वगैरे काढले सगळं फुलं ते डेकोरेशन. तर असं आमचं झालं छोटंसं सेलिब्रेशन. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.